नारायणी नमोस्तुते. विद्युद्धामवसप्रभां मृगपति स्कन्दस्थितां ईषणां कन्याभिकरवाल्किटविरासवितां हस्तशक्रधरालिकिटविशिकां श्चापं गुणं तर्जनीं बिभ्राणमण्डलात्मिकां शशिधरां दुर्गां त्रिनेत्रां भजे. जगन्माते आदिशक्ती त्रिगुणात्मक माते भगवती सातेरी रवळनाथ बिंदू पंचाक्षरी पूर्ण पंचायतनाची शब्दाची मते कृपा कर. प्रत्येकांच्या मते जिल्हा पंचायत निवडणुकी धारगळ या क्षेत्रापासून प्रत्येकांच्या मते ज्ञानेश्वर यशवंत शिवजी यांची मंडळी प्रत्येकांच्या निवडणुकी उभे राहिलेली आहे. प्रत्येकांच्या मते मानाप्रमाणे तुझ्या चरणाकडे माते अनन्य भावने ह्या समस्त मंडळी तुझ्या चरणाकडे यथाशक्ती यथाभक्ती मान भोमान ठेवून माते शरण येलेली आहे. परिपूर्ण संरक्षण ठेव. कसल्याही प्रकारची बाधा असो किंवा अन्य प्रसंग जी काय असेल ते त्याच्याप्रमाणे पाठी काढून व्यवस्थितपणे मध्ये तुमचा आशीर्वाद तुमच्या लेकरांमध्ये तुम्ही यशकीर्ती राखण मिळवून द्या असे तुमचा आशीर्वाद सर्वार्थी सांभाळ कर, संरक्षण कर, हातीपाय कर, राखण दवर, सांभाळ कर माते बरे. मनोरथ सिद्धी.
घे राव राव, मारता तो, मारता तेका मारून तो उबो रे सर.
तेन्ना काँग्रेसीन ताका तिकेट दिली ना, पण सगळे जे समर्थक ताचे जे आसात तांच्यांनी एकच निश्चय केलो की ना, तुवें फॉर्म भरूंकूच जाय, तुवें अपक्ष जाल्यार सुद्दां उपकारता, पण आमी तुका सपोर्टान आसा, तूं फुडें सर. तूं भुरगो फुडें सरला आनी तूं जे बरें कार्य करता, गेले 2-4 वर्सां जी बरें कार्य करता, समाजसेवा करता, ताचें फळ तुका मेळटलें आनी आमी सगळे तुजे समर्थनार्थ आसा. आज त्या हेतून आमी आज प्रचाराचो नारळ दवरलेलो आसा. प्रचार पार्से गांवांसून, ताचे स्वताचो गांव, आमचो गांव, ह्या गांवांसून आमी प्रचार सुरवात करता. आज असंख्य कार्यकर्ते जे ताचे पाठबळ, मोठे पाठबळ, ते आज ताचे बरोबर आसात आनी सगळ्या भागांतसून विर्नोडा जातली, तुयें जातले, पार्से हो मांद्रे मतदारसंघाचो भाग, त्याच बरोबर पोरसकडे, खाजनी, अमेरे, हर धारगळ ह्या भागांत सुद्दां जोरदार समर्थन आमकां मेळत आसा. आनी म्हाका पूर्ण विश्वास आसा की आमचे अपक्ष उमेदवार श्री ज्ञानेश्वर शिवजी, जांकां एरोप्लेन हे सिंबल मेळिल्लें आसा, ते निश्चितच विजयी जातले. धन्यवाद.
मी ज्ञानेश्वर यशवंत शिवजी, पार्से गावचो सुपुत्र, धारगळ मतदारसंघातल्यान जिल्हा पंचायत निवडणुकीक उबो रावलाय. पयलीं काँग्रेस पक्षातर्फे खूब पक्षान सांगलेलो म्हाका तिकेट बी दिता म्हणून आनी लास्ट टायमार तिकेट नाकारली गेली. मागीर आमी सगळे आमचे म्हाजे समर्थक आसले तेंच्यांनी सांगलां काय भिया नाका, तूं अपक्ष राव म्हणून. अपक्ष रावन सगळ्यांच्या सपोर्टाचेर मी आतां अपक्ष म्हणून रावलाय आनी म्हाका चिन्न मेळ्ळें आहा विमान, एरोप्लेन. ते ते निशाणीचेर मी ही जिल्हा पंचायत निवडणूक लढयता आनी म्हाका विश्वास आसा की आमचे सगळे धारगळ मतदारसंघातले सगळे समर्थकांनी म्हाका सांगल्या प्रमाणे म्हाका मतदान करतले आनी आमचो विजय हो निश्चित आसा. धन्यवाद.
गोपाळ बिसाजी, पार्से एक्स सरपंच. आयज म्हाजो मित्र <laughs> ज्ञानेश्वर शिवजी हेका काँग्रेस पक्षान तिकीट दिता म्हणून 15-22 दीस असो झेलत दवरलो. काय न्हय, एक टायम असो दिसता की काँग्रेस पक्षान तिकीट दिवंक ना, हेचो आमकां खूब फायदो आहा. तो आयज कंटेस्ट करता आपल्या स्वताच्या बळाचेर आनी हे सगळे जे दिसता हे खंयचे भाड्याचे कोण आमी हाडूंक ना. हे सगळे आपल्या स्वताच्या बुद्दीन, स्वताच्या कापा आसा तेच्या तेच्या वांगडा रावपाची तयारी केल्या म्हणून आमी आयज भायर सरलो. म्हाका फूल गॅरंटी आहा की धारगळ मतदारसंघातले लोक हेका बघूनच लोक वोटींग करतले आनी हेका निशाणी आहा विमान. आमी हय जरी आयज कमी संख्या आसल्या कारणान लोक कशे आहात, हय कंटेस्ट करता, थंय कंटेस्ट करता, आमकां कोणाचो कांय पर्वा ना. प्रत्येक जाण कंटेस्ट हो करतलोच, पूण पार्से गांवांतलो लोक भरघोस मतांनी ज्ञानेश्वर शिवजी वोटींग करतलो ह्या इतक्यात तुमकां सांगता. आनी
काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी असल्या कारणान आमी तेच्यासाठी ट्राय केली. 15-20 दीस सतत आमी प्रयत्न केले. आमकां आश्वासन मेळ्ळां. आमकां पक्षा कडसून किंवा सगळ्या नेत्यांकडसून आश्वासनां मेळ्ळ्या. पर्टिक्युलर आमचो अध्यक्ष आनी आमचे ऑब्जर्वर आनी कमिटीचे लोक सुद्दां. आनी 58 वर्सां काँग्रेस पक्षाचो काम केलां आनी त्यासाठी आमची अपेक्षा आसली की आमच्या भुरग्याक काँग्रेस पक्ष तिकीट दितलो, पण काही सेटिंगां करून जी बीजेपी कडेन आनी विजय सरदेसाय कडेन सेटिंगां केली आमच्या लिडरांनी, आमच्या अध्यक्षांनी, तुजे आमचे निरीक्षक, तेंच्यांनी सेटिंगां करून आमची तिकीट गांठली गेली, काँग्रेस पक्षाक गावली. पण त्याच लिडरान आमचो घात करून ह्या लोकां कडेन रातचे सेटिंगां करून आमची तिकीट भायर उडोवपाक कारणीभूत कोण आसतलो जाल्यार बाबी बाक्कर. हेणी सगळीं ही षडयंत्रां केली, कारण हेका फुडें विधानसभेक लढाचो आसला, कारण देवेंद्र प्रभुदेसाय फुडें सरता, तो ताका जड गेलो. सगळ्या लोकांक तो जड गेल्या कारणान गोवा फॉरवर्डाकय जड गेलो आनी हेकाय गेलो आमच्या बाबी बागकाराक. हेंच्यांनी रातची सेटिंगां केली आनी ही सीट उडयली, कारण ही सीट 100% येवन देवेंद्र प्रभुदेसायाचो नांव जातालो. पण तुमकां सांगता, ह्या भगवतीच्या हेचेर आनी असंख्य पारशांतले जे म्हाजे 50 वर्साचे लोक साथीदार, जे जाणटे नेणटे, हे बघा तुमकां दिसतले, कुबडे सुद्दां घेवन येयल्ले आहात. त्यांच्या जिवाचेर आमी ताका निवडून हाडटलो, हांव तुमकां शब्द दिता.
सुनीता बुगडे, पारशे पंचायतीचो पंच आणि माझे कार्य, मी डिस्ट्रिक्टाचेर मेंबर आसा काँग्रेस पक्षाच्या आणि महिला काँग्रेस जनरल सेक्रेटरी महिला गोवा, अशे पेडण्याचे मी ब्लॉक प्रेसिडेंट आसले. अशी खूब कार्यां केल्ली आसा ह्या काँग्रेस पक्षा खातीर. पण काँग्रेस पक्षाचे जे आमी जे निवडून दिले जे लिडर असतात, जे जसे अमित पाल्ले पाटकरा सारखे, ते ह्या पक्षाक लायक ना. आमच्या पक्षाचें नांव बरबाद केलां तेंच्यांनी. आनी बाबी बागकर ह्या लोकांनी असले जर तुमी डबल गेम करणारे माणूस जर ह्या पक्षान रावात जाल्यार पक्षाचो विनाश हो ठरलेलो आसता. म्हणून पक्षान मी श्रेश्ठींक कळयता ह्या माध्यमांतल्यान की आतां दर ह्या नेतृत्व बदल आसा तर तेंच्यांनी करूंक जाय. आनी असा लोकांचेर हो अन्याय करून आयज तेंच्यांनी गोवा फॉरवर्डाक जी तिकीट दिल्या, तेंचो हय काय आसा, तेंची एक बूथ कमिटी आसा, तेंच्यांनी कोणा कडेन संपर्क केला, तेंच्यांनी ते फक्त बायट घेतात लोकांच्या, लोकां कडेन जे लोकांक मानसपुत्र म्हणटात तांकां आमी 20 तारखे आदी मी ही जाप दिवपाचो आसा. आनी दुसरी गोश्ट, आयज जो हो काँग्रेस पक्ष जो आसा तो असो लोकांक बळी दिवन आनी ते लोकांक दुसऱ्यांक तिकेटी दिवन एका व्यक्तीक दोन दोन फॉर्म दिवन ह्या पाटकारान पक्षाचो विनाश केल्लो आसा. तो श्रेष्ठेनी हो लक्ष घेवन आतां धर तो नेतृत्व बदल करपाची गरज आसा. तसोच हे जुने जाणटे, हे बाबी आतां जाणटो जाला, तेची बुद्धी चलना, तेका कळना की आपण काय करते आनी काय ना, तेणी त्या दाबोलकाराचो बळी दिल्लेलो आसा हो निश्चीत आसा. सदांच ते म्हाजेर आरोप करीत की प्रदीप देसायची बायल मी दुसऱ्या बरोबर म्हणजे जिता बरोबर वावरता. मी पंच असल्या कारणान मी जा निवडान दिला म्हाका लोकांनी तर खुर्ची तापोवपाक आनी खुर्चेचो खेळ करपाक न्हय, म्हाका लोकांची कामां करूंक जाय. हय, मी आसय जीत जीत आरोलकारा बरोबर आनी तेच्या बरोबर रवतलय बी. ह्या आयज आमकां कळान चुकलां की मी म्हाज्या घोवाक सांगतय की हो जे दुसरे पक्ष आसत हे आपणाक स्वता मोठे समजतात, हे दुसरे पक्ष आसत ते खरेंच श्रेश्ठ, ते तरी लोकांचो असो घात करिना. अरे तुमी कोणाचो घात केल्यात? ह्या जनतेचो घात केल्यात रे. तांकां जी खुमखुमी आसली, आमी आज जी काँग्रेस पक्ष निवडून दितलो, आमी सोनी आमचो कॅन्डिडेट ज्ञानेश्वर शिवजी हेका बरोबर रावतलो आनी काँग्रेस पक्ष आमी निवडून दितलो, असो आमचो हो देवेन प्रभुदेसाय जो आयज वावरा तोय तेंच्या दोळ्यान खुपलो, कारण तेंकां भंय आसा तेचो. ते देवेन प्रभुदेसायाक भियातत, कारण तेचो नेतृत्व जो आसा तेका पोक पर्सन केल्लो आयज काँग्रेसीन. तेंकां सगळ्यांच्यो हे ह्या धडधडल्यो म्हणून तेंच्यांनी हा निती, ही राजकारणाची वायट निती वापरून तेणी तेका आयज दोगांयकय ह्या पक्षांसून निलंबीत केल्ले आसा. अरे बाबा न्हू, निलंबीत जाले म्हणून आमचे गांव ना रे निलंबीत करूं शकशात तुमी, हे लक्षान दवरा. आनी ह्या सगळ्या म्हाज्या जनतेच्या जनता म्हाजी जी आसा तो हे ज्ञानेश्वर शिवजीचो विजय करून दितलो. आनी मी परत तुमकां ही बायट दिवपाक 20 तारखे आदी येतलो. देव बरें करूं.
निवृत्त जातले तुम्ही.
ज्ञानेश्वर शिवजी तुम आगे बढ़ो, ज्ञानेश्वर शिवजी तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. ज्ञानेश्वर शिवजीचा ज्ञानेश्वर शिवजीचा, ज्ञानेश्वर तुम आगे बढ़ो,
विजय, हम तुम्हारे साथ हैं.
ज्ञानेश्वर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
घालून.